मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती तेजश्रीची नवी मालिका ही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. veen doghantali tute na असं तिच्या या नव्या मालिकेचे नाव आहे. नुकताच झी मराठी या वाहिनीने या मालिकेचा प्रोमो शेअर केला असून याबद्दलची आनंदाची बातमी चाहत्यांना दिलेली आहे. परंतु या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, तेजश्रीच्या या नव्या मालिकेत आपल्यांना मुख्य भूमिकेत अभिनेता सुबोध भावे हा दिसतोय. त्यामुळे तेजश्री व सुबोध भावे यांची जोडी बिलकुल सूट होत नाहीये असं प्रेक्षक म्हणतायत. यासोबतच मालिकेत तेजश्री सोबत दुसरा कोणता तरी अभिनेता घ्यायला हवा होता असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. यासोबतच veen doghantali tute na हे वाक्य खुलता कली खुळेना या मालिकेच्या टायटल सॉन्ग मधले आहे. त्यामुळे आता ही मालिका वादामध्ये अडकलेली आहे. एवढे मोठे मालिकेत कास्ट घेऊन सुद्धा तुम्हाला मालिकेचं नाव सुद्धा स्वतःचं बनवता येत नाहीये असं प्रेक्षक म्हणतायत. यासोबतच एका नेटकऱ्याने लिहिलेलं आहे, मालिकेचे नाव सुद्धा तुम्ही कॉपी केलेलं आहे, आता मालिका सुद्धा कॉपीच करा. यासोबतच सुबोध भावे हे जरा जास्तच वयस्कर वाटतायत, तेजश्री सोबत जोडी बिलकुल जमत नाहीये असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच झी मराठीवर लागणाऱ्या तेजश्रीच्या मालिकेवर सध्या प्रेक्षक हे थोडेसे नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.